आगामी निवडणुकीत आमच्या शासनाने केलेल्या कामामुळे आमच्या बाजूने निकाल येईल असा विश्वास आहे काही ठिकाणी भाजप शिवसेना युती होईल काही ठिकाणी भाजप शिवसेना राष्ट्रवादी अशी युती होईल पुण्यात भाजप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार समोरसमोर लढेल ही मैत्रीपूर्ण लढत असेल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे आमच्या शासनाने केलेलं काम बघता पुन्हा कौल हा आमच्या बाजूने येईल जनता आम्हाला शहर विकासाची पुन्हा संधी देईल हा मला विश्वास आहे बघा <coughs> आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो जास्तीत जास्त ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती होईल काही ठिकाणी भाजप शिवसेना राष्ट्रवादी युती होईल एखाद दोन ठिकाणी भाजपा राष्ट्रवादी युती देखील होताना आपल्याला पाहायला मिळेल आता तुम्ही पुण्यामध्ये मला विचारालच म्हणून सांगतो पुण्यामध्ये मात्र अजितदादांची आमची चर्चा झालेली आहे आम्ही दोघही इथले मोठे पक्ष आहोत भाजपने पाच वर्ष चांगल्या पद्धतीनं पुण्याचा विकास केलेला आहे त्यामुळे कदाचित पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अमोरासमोर लढताना त्या ठिकाणी पाहायला मिळतील पण असं असलं तरीही मैत्रीपूर्ण लढत असेल याच्यामध्ये कुठेही कटुता नसेल सर नागपूर महापालिका आणि इतर दुसरी <coughs> आरक्षणाचा जो मुद्द मुद्दा आहे त्यावरून देखील निवडणूक आयोगानं भाष्य केलं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आरक्षणाचा मुद्दा करेक्ट आहे नागपूर महानगरपालिका आणि चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं आहे पण माननीय सर्वोच्च न्यायालयानेच सांगितलं की यांच्या निवडणुका घ्या फक्त जो निकाल आहे तो आमच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहील आम्ही अंतिम निर्णयात जो काही निर्णय घेऊ तो या दोन महानगरपालिकांना लागू असेल शिवसेना शक्यतोवर सगळीकडे आमच्या सोबत असेल असं आहे की याद्यांमध्ये अनेक ठिकाणी घोळ आहे हे आम्ही देखील दाखवलेलं आहे पण त्याकरता निवडणुकाच घ्यायच्या नाहीत असं करता येणार ना नाही गेले वीस पंचवीस वर्ष जे निवडणुका लढवत आहेत त्यांना माहिती आहे कमी अधिक प्रमाणात आपल्या याद्यांमध्ये घोळ असतोच आता जेव्हा एस आय आर सुरू झाला आहे त्यानंतर कदाचित याद्यांमधला घोळ कमी होईल पुढच्या काळात तर माझं मत असं आहे की इलेक्शन कमिशननी आपल्या याद्या ब्लॉकचेनमध्ये टाकाव्या त्या ब्लॉकचेन पद्धतीनं जर तयार झाल्या तर त्यातला घोळ हा नेहमीकरता संपवता येईल पण त्याकरता माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश मिळाल्यानंतरही काही ना काही कारण काढून निवडणुका पुढे करा निवडणुका पुढे करा हे योग्य नाही आहे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून आलेले प्रतिनिधी असले पाहिजेत त्यांच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था असली पाहिजे आणि म्हणून आमची मागणी आहे या निवडणुका वेळेवरच व्हाव्या महापालिकेत असं आहे की महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षात येण्याची लोकांमध्ये ओढ आहेच आता कोणाला घ्यायचं आणि कोणाला घ्यायचं नाही हे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि त्या त्या ठिकाणचे आमचे प्रमुख नेते हे मिळून याचा निर्णय घेतील याचा काही सरसकट कुठलाही निर्णय नाही सर ठाकरे बंधू एकत्र येत आहेत हा एक पक्का निर्णय आहे आमचं आणि त्या ठिकाणी महापालिका आहे कुठलाही फटका नाही दोन्ही ठाकरे एकत्रित आले तरी नाही आले तरी दोन्ही ठाकरे एकत्रित आल्यानंतर काँग्रेसही त्यांच्या सोबत गेली तरीही मुंबईकर भारतीय जनता पार्टी शिवसेना आमच्या महायुतीलाच निवडून देतील कारण आमचा कारभार आम्ही केलेला मुंबईचा विकास आणि मराठी माणसाचं आम्ही जोपासलेलं हित हे सामान्य मुंबईकरांनी पाहिलेलं असल्यामुळे मुंबईकर आमच्यासोबत राहतील पहिल्यांदा तर आपण एक लक्षात घ्या की अठ्ठ्याण्णव दाखले दिले गेले असं आपण सांगतो पण मागणी पण पाचशेची झाली आहे म्हणजे असं नाही आहे की लोक मागणी करत आहेत आणि दाखले मिळत नाही आहेत जी मागणी आली त्या तुलनेमध्ये सगळी त्या ठिकाणची छाननी करून ते दाखले दिले जात आहेत ही प्रोसेस आहे त्यामुळे प्रोसेसमध्ये जे बसत आहेत कोणालाही दाखले डिनाय केले जात नाही